रस्ता खड्डेमुक्त होईलच, पण अतिक्रमणाचे काय? बहुचर्चित modnimb ते करकंब रस्त्यावरील बसस्टँड ते वेताळ देवस्थान रस्त्याच्या कामाला कालपासून सुरुवात झाली आहे. त्यामुळे खड्ड्यामुळे गिनीज बुकात सुद्धा नोंद होईल अशी अवस्था झालेला हा रस्ता आता आगामी काही दिवसात खड्डेमुक्त होईलच, पण या रस्त्याच्या कडेला झालेल्या अतिक्रमणाचं काय, हा प्रश्न मात्र अतिक्रमण न काढल्यामुळे अनुत्तरित राहिला आहे. अतिक्रमण काढण्यात यावे ही मागणी करत गेल्या काही महिन्यापूर्वी सुरू झालेले रस्त्याचं काम बंद पाडण्यात आलं होतं. त्यावेळी या भूमिकेला अनेकांनी पाठिंबा दिला होता. आजही त्या भूमिकेला अनेकांचा पाठिंबा आहे. अतिक्रमण काढले जाईल, त्यामुळे रस्ता मोठा होईल अशीच भावना सर्वांना होती. मात्र पंधरा मीटरवरून दहा मीटरवरील अतिक्रमण काढण्याचं काम हाती घेण्यात आलं. त्यातही तोंड बघून आणि दुजाभाव झाल्याने मोडनिंबकरांनी नाराजी व्यक्त केली होती. अतिक्रमण काढावे हीच मोडनिंबकरांची भूमिका होती. मात्र अतिक्रमण काढत असताना मोडनिंबच्या विकासाचे व्हिजन नसलेल्या अनमर्जितल्या चेलाचपाल्यांचे नुकसान होऊ नये म्हणून पडद्याआडून फोनाफोनी करत अतिक्रमणाला विरोध करण्यात आला. तर दुसरीकडे अतिक्रमण काढण्यासाठी म्यानातून तलवारीही उपसल्या होत्या. मात्र अतिक्रमणाचे काम फत्ते होण्याआधीच या तलवारी पुन्हा म्यानामध्ये शांत परतल्या. ज्यांनी अतिक्रमणाविरुद्ध तलवारी उपसल्या त्यांना भलेही अतिक्रमण काढण्यात यश मिळाले नसले तरी अतिक्रमणाविरुद्ध उपसलेल्या तलवारींची मोडनिंबकरांनी दखल आणि मनात घर केले असल्याची चर्चा मोडनिंबकरांमध्ये आहे. या रस्त्यावर नुसते शेड व इतर प्रकारचे अतिक्रमण नाही तर बांधकामाने देखील अतिक्रमण केलं आहे. त्यावर बुलडोजर फिरवत अतिक्रमण काढावे अशी अपेक्षा जनतेतून होत होती. मात्र असे घडले नाही की घडू दिले नाही हे सध्या अतिक्रमण न काढताच सुरू असलेल्या रस्त्याच्या कामावरून स्पष्ट होते. सध्या तरी गेल्या चार पाच वर्षापासून या रस्त्याच्या झालेल्या दुरावस्थेमुळे या रस्त्यावरून जाताना अनेकांच्या बरगड्या आणि पाठींच्या झालेल्या खिळखिळ्यांना काहीसा दिलासा रस्ता झाल्यानंतर मिळेल. आता या सुरू झालेल्या कामामुळे रस्ता खड्डेमुक्त होईलच, पण मोडनिंबच्या या रस्त्याच्या कडेला अतिक्रमणाचे भूत काढण्यासाठी वेताळ बाबालाच यावे लागेल की काय अशी चर्चा सध्या सुरू असून अतिक्रमण काढण्यासाठी उपसल्या गेलेल्या तलवारी पुन्हा म्यानातून बाहेर येतील का याचीही चर्चा होत आहे. तुम्हाला काय वाटते, अतिक्रमण काढावे की नाही याबाबत comment बॉक्समध्ये मेसेज लिहून व्यक्त व्हा. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.